हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीपासून झुणका. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक दोन तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. या recipe साठी तेल भरपूर लागतं तरच मस्त होतो हा झुणका. तर आपण जरा तेल जास्त वापरणार आहोत. तर मी इथे एक दोन तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, नंतर हिंग अर्धा चमचा, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, हा पातीचाच कांदा आहे तोच मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो टाकून घ्यायचा. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर चार पाच लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकायच्या आणि हे चांगलं मिक्स करायचं. तर खूप छान होते ही recipe, तुम्ही नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा मी भाजून घेते. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर आपण लाल तिखट टाकणार आहोत आपल्या आवडीनुसार. तर मी एक दोन चमचे लाल तिखट टाकते, घरातलंच लाल तिखट आहे. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं. तर हे मी मिक्स करून घेते. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि घंटीचं आयकॉन प्रेस करा. तर मी ते कांद्याची पात बारीक चिरून धुवून घेतलेली आहे स्वच्छ, तर आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. जर आपण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये भाज्या बनवल्या तर खूप छान मजा येते खायला पण, आणि वेगवेगळ्या टेस्ट लागते एकाच भाजीची. त्याच त्याच पद्धतीने बनवून खायचा पण कंटाळा येतो, त्यामुळे मी अशा वेगवेगळ्या स्टाईल ट्राय करत असते.
तर हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही, पाणी घालायचं नाही, तर याच्यामध्ये शिजू द्यायचं आणि पटकन शिजते कांद्याची पात. तर मी धुवून घेतली होती त्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. आधीच थोडं पाणी होतं त्याच्यामध्ये, धुतलेली होती त्यामुळे. तर याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक पाच ते सात मिनटं शिजू द्यायचं. तर शिजलेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, चमचमीत आणि मस्त टेस्टी होते ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा. तर आता ही शिजलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी दोन चमचे मोठे दोन चमचे बेसन पीठ टाकते. तर ही जवळजवळ दोन वाट्या म्हणजे चिरलेली दोन वाट्या भाजी होती, तर त्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन टाकले. तर आपण आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं, बघू शकता इथे. तर अशा पद्धतीने अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या मी रेसिपीज कांदा पातीच्या भाजीच्या माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने कांदा पातीची भाजी कशी करायची तर ते मी तुम्हाला या व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता आणि त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. तर मी इथे एक चमचाभर पाणी टाकते याच्यामध्ये, जास्त पाणी घालायचं नाही, पीठ शिजण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडायचं. मी तर एक चमचाभर पाणी घातलेलं आहे आणि याच्यावरती आणि दोन तीन चमचे भाजलेल्या दाण्याचं कूट टाकते मी. कुटामुळे एक वेगळीच टेस्ट येते आणि भाजलेले दाण्याचा कूट टाकल्यामुळे एक खमंगपणा येतो आणि खाताना पण ते दाताखाली आल्यामुळे कूट खूप भारी लागते ही भाजी. तर मिक्स करून घ्यायचं आणि गॅस एकदम मंद ठेवायचा आणि झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं शिजू द्यायचं. तर मी पूर्ण गॅस मंद ठेवलेला आहे. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी. तर तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी. तर आपली तयार झालेली आहे भाजी. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.